जय श्री स्वामी समर्थ. माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे. घरात खूप बोर होत होतं, म्हणून म्हटलं चला काय तर प्रयत्न करूया. म्हणून माझ्या मुलाला मी बोलले, मला यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायचे आहेत, पण माझ्याकडे चांगला मोबाईल नाही, मोबाईलची चांगली क्वालिटी नाही, कॅमेरा क्वालिटी चांगली नाही. त्यानं फक्त ऐकून घेतलं. ऐकून घेतलं, मला वाटलं ह्याला असं ऐकून सोडून दिलं वाटतं. दुसऱ्या दिवशी बघताय तर काय चमत्कार, माझ्या मुलानं माझ्या हातात मोबाईल ठेवला. तो पण हा मोबाईल, हा बघा हा मोबाईल. बोला तुला व्हिडिओ बनवायचा आहे ना, बनव व्हिडिओ. आणि त्याच्यासोबत अजून एक हे बघा माईक पण दिला त्याने मला गिफ्ट. तुला तुला मोबाईल व्हिडिओ बनवायचा आहे तर माईकची क्वालिटी, आवाज चांगला लागतो, कॅमेऱ्याची क्वालिटी चांगली लागते, म्हणून त्याने यांना मला हे दोन वस्तू गिफ्ट केल्या. मला तर आश्चर्यच वाटलं बघून. मला हा पोरगा एवढा मोठा कधी झाला, एवढं दुडू दुडू धावणारे चिमुकले पाय, हे चिमुकले हात कधी मोठे झाले, त्याला एवढे समजदारी कधी आली, मला तर कळलंच नाही बाबा. आणि हे मोबाईल गिफ्ट करून तुम्हाला काय बोललं माहिती आहे, तू व्हिडिओ बनव मम्मी, व्हिडिओ व्हायरल होऊ किंवा नको होऊ त्याचं तू टेन्शन घेऊ नकोस, हे सगळं आपल्या नशिबावर असतं, आपल्या प्रयत्नावर असतं, तू फक्त प्रयत्न कर, यश देणं देणं वरच्या हातात आहे. हे ऐकून मला आणखी आश्चर्य वाटलं, म्हणजे एवढा पण हा पोरगा विचार करू शकते. कारण तुम्हाला माहिती आहे का, मुलं आणि मुलीमध्ये किती फरक असतो. मुली खूप शांत असतात आणि मुलंही खूप आगाऊ असतात. कुठलीही गोष्ट ओरडल्याशिवाय करणार नाहीच, एक दोन फटके खाल्ल्याशिवाय गोष्ट करणार नाहीच, असं मुलांचं असतं. मुलींचं तसं नसतं, ते मनाने सगळ्या गोष्टी करतात. अभ्यास सुद्धा 10 वेळा सांगावं तेव्हा ते कुठं अभ्यासाला बसणार, ते पण एक दोन फटका बसल्यानंतरच. मग हे आगाऊ पोरं समजदार झाली कधी हे आपल्याला कळलंच नाही. आणि आपल्या मुलाने दिलेलं हे गिफ्ट सगळ्यात मोलाचं आहे. जगात कुठल्याच गिफ्ट याची बरोबरी करू शकत नाही. कारण ते आपण ज्या मुलांना संस्कार देऊन लहानाचं मोठं केलेलं असतं, ते असं वाटतं की आपल्या संस्काराचा विजय झाला, आपले संस्कार कुठे तर त्याच्यामध्ये बसले असं वाटतं आपल्याला. आणि त्या गिफ्टची बरोबरी आपल्या कोणीच नाही करू शकत. म्हणून मला असं वाटतं मुलांनी आपल्या दिलेलं गिफ्ट सगळ्यात मोलाचं आहे. नमस्कार.